उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पॅनल क्रमांक नऊमध्ये पक्षाकडून तसेच अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते या पॅनलमध्ये भाजपचे निवडणूक प्रभारी प्रदीप रामचंदानी आणि माजी भाजप ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर बळीराम कुमावत यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला होता यावेळी माध्यमांशी बोलताना डॉक्टर बळीराम कुमावत यांनी सांगितले की त्यांच्या नावाचा अर्थ बळी देण्याचा असून पक्षाच्या हितासाठी कितीही वेळा बळी गेला तरी ते निस्वार्थपणे पक्षाचे काम करत राहतील तसेच वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाचे पालन करणे हेच आपले कर्तव्य असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली दरम्यान भाजपचे निवडणूक प्रभारी प्रदीप रामचंदानी यांनी डॉक्टर बळीराम कुमावत यांच्या निर्णयाचे स्वागत केले पक्ष संघटनेत त्यांच्यावर पुढील काळात मोठी जबाबदारी देण्यात येणार असून आगामी निवडणुकीत त्यांची भूमिका अत्यंत महत्वाची असल्याने त्यांना उमेदवारीतून माघार घ्यावी लागत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले पक्षाच्या शिस्तीला आणि संघटनेच्या निर्णयाला प्राधान्य देत घेतलेल्या या निर्णयामुळे पॅनल क्रमांक नऊ मधील राजकीय हालचालींना वेग आला आहे बघा मी सर्व आम जनतेला सांगू इच्छितो की मी आर एस एस पासून माझे आजोबा काम करत होते आणि मी भारतीय जनता पार्टीचं निष्ठावान कार्यकर्ता आहे माझं नाव डॉक्टर बळीराम कुमावत आहे आणि मी माझ्या पक्षासाठी या बळीरामाचे किती बळी गेले तरी मी ते भारतीय जनता पार्टीसाठी काम आणि कार्यक्षम राहणार आहे शेवटच्या अंतिम क्षमापर्यंत आणि मी खरोखर मला ही संधी पक्षाने वारंवार द्यावी वारंवार मी माघार घ्यावी आणि वारंवार माझ्या त्या निष्ठावान येणाऱ्या उमेदवारासाठी मी कार्य करावं एवढं जर भगवंताने मला कार्य करण्याची शक्ती दिलेली आहे तुम्ही का बळी देऊ नये का माझा उमेदवारी अर्ज पाठीमागे घेऊन ये आणि माझे वरिष्ठ जे मला आहे आणि भविष्यामध्ये त्यांनी मला एक वचन दिलेलं आहे की बलराम आगे बढ़ते रे कुछी मिला तो जरूर कुठ कुछ कुठे एक दिन असेल उमेदीवरती मी कायम राहणार आणि बळीरामाचे किती बळी गेले तरी भारतीय जनता पार्टीसाठी त्याच्या क्षणापर्यंत काम करत राहणार म्हणून मी आज माझा उमेदवारी अर्ज कसा होत की मी उमेदवारी अर्ज भरला होता की कदाचित आपले जे अधिकृत उमेदवार आहे त्याचा अर्ज बाद होऊ नये त्यासाठी भरला होता त्याचा अर्ज वैध झाला आणि रीतस पास झाला म्हणून आज मी आलोय माझा अर्ज मागे घ्यायला घेण्यासाठी आणि आमच्या जे अधिकृत उमेदवार आहे त्यांना आम्ही पूर्ण जोमाने ताकद ताकदीने या प्रभागामधून निवडून आणू या प्रभागामधून आपला अधिकृत आपल्याकडे या प्रभागात जे आहे एकतरी दीपा नारायण पंजाबी आहे पूनम अजित गुप्ता आहे आणि दोन पर्यायी आपण फॉर्म भरलेले आहे एक आशिष जग्यासी आणि दुसरा करण रघुवंशी त्या म्हणजे कसा असतो एक फॉर्म भर भरला जातो आणि दोन पर्याय त्या टाकतो जातो त्या, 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 त्या दोघांपैकी आज आता एक अर्ध्या तासात ठरवणार आहे जो कोणी त्याच्यातून मागे घेणार आहे बाकीचा माणूस तो, बाकी तो अधिकृत राहणार आहे आपल्या सोबत डॉक्टर डॉक्टर बडेराम कुमावत आमचे खूप पुराणे आणि खूप प्रामाणिक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे खर तर पक्षांनी ह्यांनाही तिकीट दिली पाहिजे अर्ज पण केला होता पण कदाचित पक्ष श्रेष्ठीला असं वाटला की आपल्या डॉक्टरांना कुठे दुसऱ्या तरी कामावर लावायचे आणि कुठल्या दुसऱ्या जागावर पक्ष मोठा हो आहे तर त्यांना कुठे ना कुठे समाविष्ट करता येईल यासाठी आपण याची चिंता करू म्हणून आज बलराम कुमावत साहेबांनी पण रीतशिर आपला फॉर्म भारतीय जनता पक्षाच्या नावाने भरला होता त्यांनी आज विधिवत त्यांनी ते पक्ष माघार घेण्यात आलेला आहे आणि ते घेतलेला आहे